नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, तुम्हाला जसं मी सांगितलं आहे की आम्ही चाललो आहोत सप्तशृंगी गडावरती. तर तुम्ही बघू शकता इकडे बाहेरचा परिसर किंवा बाहेरचा निसर्ग किती छान दिसतोय ते, आणि खरंच खूप निसर्गमय वातावरण आहे इकडचं. मंडळी, आपला महाराष्ट्र ही संतांची जन्मभूमी आहे आणि इथे अनेक देवी देवतांनी जन्म घेतलेला आहे. अनेक देवी देवतांचे मंदिरं देखील आहे. त्यातीलच हे एक मंदिर गोदावरीच्या किनाऱ्यावरती नाशिक शहरापासून जवळजवळ 65 किलोमीटर अंतरावरती ही आदिमाया आदिशक्तीचं प्रत्यक्ष अस्तित्व असलेले सप्तशृंगी गड आहे. या गडावरती तुम्हाला येण्यासाठी नाशिक CBSE मधून बसची सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्या बस सरकारी बस असतात. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही सप्तशृंगी गडावरती येऊ शकतात.
मंडळी, आम्ही पोहोचलो आहोत सप्तशृंगीच्या गडाच्या पायथ्याशी आहोत. पहिले खाली थोडा घाट लागला, ते थोडंफार शूट केलं आहे आणि आता मेन जो गड आहे त्याची सुरुवात होईल चढायची. तर खरं सांगू, एवढं भारी वाटतं ना, एवढं भारी ना का अक्षरशः असं वाटतं ना, अरे वाव, काय म्हणजे खूप मोठा गड आणि लिफ्टची सुविधा पण त्यांनी अवेलेबल केलेली आहे. तर चला बघूया. पण थंडी खूप वाजते. जर कोणी ह्या गॅपमध्ये म्हणजे ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात जर येणार असेल ना, तर स्वेटर वगैरे या सगळ्यांची पहिल्यापासून सोय करून घेऊन या, कारण ते खूप गरजेचं आहे. चला मी तुम्हाला गडाचा जो खालचा लुक आहे तो कसा आहे ते दाखवते आता. कर बंद, कर बंद, बंद. मी घेऊ शकता मंडळी, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त गड आणि गडच दिसतोय. खरंच खूप सुंदर वाटतंय वातावरण. आणि आईचं देऊळ आहे वरती, आईचा गड खूप सुंदर वाटतो. खूप ही लिफ्ट आहे.
मंडळी, तुम्ही आता जे पाहता आहे ते गडाच्या पायथ्याशी छोटंसं मार्केट आहे. या मार्केटमध्ये सर्व लहान मुलांची खेळणी, या व्यतिरिक्त आईच्या ओटीचं सामान, कुंकू, परत त्याच्यानंतर फूल, हार, म्हणजे जे सगळं पूजेला सामान भेटतं ते आहेत. विशेष म्हणजे लहान मुलांचे खेळणी खूप जास्त आहेत तिकडे, खूप छान छान प्रकारे. तर अशी छोटीशी बाजारपेठ आहे.
तुम्हाला सांगितलं की मी सप्तशृंगीच्या पायथ्याशी आहे, पण फ्रेश झाल्याशिवाय आपण गड नाही चढू शकतो. त्यासाठी मग आम्ही काय केलं, इकडे ना आम्हाला काय आंघोळ वगैरे आम्ही सकाळी घरातून करून करून आलो होतो, फक्त तोंड हातपाय धुवायचे होते. इकडे तलाव आहे, ऑलमोस्ट सगळे जाऊन तलावावरती धुतात, पण आता खूप जास्त थंडी आहे आणि तुम्ही बघता मी स्वेटर पण नाही घातलेलं, कोमलनी पण नाही घातलेलं, विशालनी पण जॅकेट नाही घातलेलं, म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत, पण ते काय माहिती कसं काय राहून गेलं, कारण आम्हाला घरी जायचं होतं, म्हणजे जेवण करायला घरी जायचं होतं, मी जसं सांगितलं होतं तुम्हाला, पण आम्ही घरी गेलोच नाही, आम्ही डायरेक्ट वणीलाच आलो आहे. त्यामुळे आरविशचं पण स्वेटर नाही आणलेलं, आरविशचं स्वेटर पण घरी राहिले. तर आरविशला मी लगेच ताबडतोब इथे कॅप विकत घेतली आणि टोपी घातली त्याला आणि एक स्कार्फ घेतला. नाही, आत्यांनी स्कार्फ दिला होता त्याला, तो त्याला लगेच मी कव्हर करून घेतलाय. पण थंडी खूप आहे, स्वेटर शोधते पण नाही भेटत आहे स्वेटर. आणि एक स्वेटर भेटलं तर ते 2 महिन्याच्या बाळाचं आहे, ते घेऊन काय करू मग, असं मला प्रश्न झाला. पण काय माहिती का असं आम्ही अचानक कसं आलो आम्हाला पण समजलं नाही की अरे ही एवढी महत्वाची गोष्ट कशी राहून गेली. तर ठीक आहे, चालेल, काय ते देवीच्याच मनात काही असेल असं वाटतंय मला. कारण मी माझं फिक्स होतं की घरी जेवण करायला जायचं आणि मग घरातून निघायचं होतं वणीला येण्यासाठी, पण तसं काही झालं नाही, आम्ही डायरेक्ट जे निघालो ते निघालोच, असं झालंय. तर ठीक आहे, चालेल. इकडे बघू शकता यांनी किती मस्त दणक्यात चूल पेटवलेली आहे ही, आणि चुलीचा मला धूर लागतोय थोडा थोडा. आणि त्यांनी हा ड्रम ठेवलेला आहे, ड्रम मध्ये पूर्ण गरम पाणी आहे. आणि जसे जसे म्हणजे भक्त येतात, लोक जसे जसे दर्शनासाठी येतात, तर ते हे पाणी काढून मग इकडे फ्रेश वगैरे होऊन दर्शनासाठी जातात वरती गडावरती. तर असं आहे. तर ह्या खूप छान सुविधा आहेत, म्हणजे गरम पाणी तर इथे भेटतं एवढं गरम गरम, तर अजून काय पाहिजे मग. ठीक आहे, तसं हॉटेलमध्ये वगैरे भेटेल, पण तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाला पटकन लगेच एका दिवसासाठी जर कोणी येत असेल, काही तासांसाठी येत असेल, तर एका दिवसासाठी हॉटेल बुक नाही करू शकतं. तर ह्या अशा छोट्या छोट्या सुविधा उपलब्ध आहेत इथे. तर जर तुम्ही कधी असं म्हणजे वन डे रिटर्न जर येणार असेल ना, तर हे प्लॅन खूप छान आहे आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माहिती होतील. चला मग आता जाऊया दर्शनाला, आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहे, दर्शनाला जाऊया आता. चला. आता मी ना आईसाठी पातळ घेते आणि परत जे ओटीचं सामान असतं ते घेते. आणि बघूया कसं आहे, तुम्ही दुकान बघू शकता. आणि असे अनेक दुकान आहेत इथे, खूप जास्त दुकान आहेत. तुम्ही इकडे बघा, मी आरुषला कंटिन्यू कव्हर करते, थंडी नाही वाजली पाहिजे त्यासाठी. तर
हिरवा कलर आहे.
हा पण हिरवाच आहे. तर आईसाठी पातळ घेते मी आणि पातळाची ओटी घेतली पूर्ण. तुम्हाला दाखवते. ही साडी आहे, म्हणजे बघा लिहिलेलंच आहे इथे पातळ. आणि खण आहे, ब्लाऊज पीस, वेणी, नारळ आणि हार आहे. तर ही पूर्ण एक ओटी घेते मी आता. द्या दादा इकडे. ऑनलाईन आहे ना तुम्ही? हे तर आम्ही त्यानेच जाणार आहोत, कारण मला रिटर्न पण जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी. म्हणून गड चढायला मला वेळ जाईल आणि आरविशला घेऊन चढणं तो, कारण माझ्याकडे पण आहे, तो विशालकडे चिपकून बसलेला आहे, फक्त विशालकडेच थांबतोय. त्याच्यामुळे विशाल तुम्हाला जास्त व्हिडिओमध्ये दिसणार पण नाही आणि ते शूट पण नाही घेते, कोमल शूट घेते. आरविश अजिबात विशालला सोडत नाहीये. तर मग चला जाऊया आता दर्शनाला.
तुम्ही इथे पाहू शकता इथे की जे रोपवे असतात ना, त्याच्याने इथे खूप लोक प्रवास करतात.
बघू इकडे मंडळी, आम्ही आहोत इकडे रोपवे म्हणून आहे, रोपवे आहे, तर तिकडे जातोय आम्ही बुकिंग करण्यासाठी आणि मग तिकडनं जायला होईल वरती. चला, याचं तिकीट काढावं लागेल. मला अमाऊंट माहिती नाही आहे अजून किती अमाऊंट येते, पण मी तुम्हाला थोड्याच वेळात क्लिअर करते की किती अमाऊंट आहे, कसं तिकीट आहे पर पर्सन. तिकडे यावं लागेल. तिकीट तुम्ही काढून घ्या ना. तर जस्ट चेक केलं की किती तिकीट आहे, तर पर पर्सन 100 रुपीज चालू आहे त्यांचं. तर मग आम्ही तिकीट काढलंय आणि आता चला रोपवेमध्ये. मंडळी, आतमध्ये सगळे शॉप्स आहे आणि खरंच खूप छान केलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. काय बाप्पाचं मंदिर आहे ये आरू बाप्पाचं मंदिर आहे. आणि अदरवाईज सगळे पाहाल तर सगळे तुम्हाला शॉप दिसतील, म्हणजे सेम थिंग, नऊवारी, पातळ ह्या सगळ्या गोष्टी भेटतील. आणि इकडे विशालचं आणि कोमलचं काय बोलणं चाललंय काय माहिती, बट असं आहे ते मंदिर आहे. इकडे तुम्ही बघू शकता. तर मंडळी, इकडे आता रोपवेची सुरुवात होते.
आणि रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गर्दी खूप कमी दिसेल. इकडे लाईन लागलेली आहे, लाईन आहे, इथे तिकीट चेक करायचं आहे. मी आहे ताई, मी तुम्ही चला मध्ये, काय नाही, मी आहे, सांगते त्यांना. तर आतमध्ये असे एंट्री आहे. काढा काढा ते काढा काढा, हो द्या मोठं.
हा, चला.
ते शूज वगैरे ठेवण्यासाठी जागा आहे. सगळीकडे दुकान आहेत रे, आपण उगाच तिकडे घेतलं. ओ
चला, आपल्याला जायचं.
अच्छा, असं आहे हो, इकडनं एंट्री आहे. Ropeway ropeway. दुसरी येईल का लिफ्ट? आ थांब ना, व्हिडिओ करणार. आता हॉर्न दिलाय तिने. वाव, झाली चालू. ए खूप छान. महाराष्ट्र शासन सुयोग्य रुपवेज. अरे काय जबरदस्त आहे, खूप छान आहे, लय भारी. पुन्हा स्टॉप होऊ द्या, व्यवस्थित खुलू द्या. ओके, डोर जस्ट ओपन झालाय. ये अरे बघा मंडळी, डोर क्लोज झाले आहेत आणि हा एक सिंगल.
एक सिंगल कंपार्टमेंट आहे, तर म्हणजे एका एका कंपार्टमेंटमध्ये 10 लोक तरी बसू शकतात आणि सुविधा खूप छान आहे, जास्त करून सिनियर सिटीजनसाठी.
ओके हो ना, परत बोला. ओके हो, आणि आता चालू झाली आहे.
मी फर्स्ट टाइम असा प्रवास करते ॲक्च्युली. गड मंडळी, तुम्ही बघू शकता, जसं जसं आपण वरती जातोय ना तसं तसं खालचा जो हे आहे तो किती छान दिसतोय आणि स्वास्तिक सारखी डिझाईन दिसते मला इथनं. आला.
बोल अंबे मात की, सप्तशृंगी माता की.
मंडळी, इकडे तुम्ही आईला बघू शकता आणि गर्दी बघा, इकडनं लाईन आहे.
प्रेम से बोलो, जोर से बोलो, सारे बोलो, सब मिलके बोलो, जोर से बोलो.
लाईनीमध्ये आणि गर्दी आहे, जास्त नाहीये, थोडीफार आहे पण लाईन आहे. जय जय लागली आई.
बोल सप्तशृंगी माता की, राज राजेश्वरी भगवती जगदंबा की, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की.
जय. जय जय.
माते की.
जय.
पुढे चला माऊली, चला पुढे, चला पुढे.
चला पुढे.
तर मंडळी, आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालं. आरविशच्या हाताने मी ओटी दिली तिथे आणि खूप छान दर्शन झालं. खाली Aarvish बघतोय, होम जातोय तिकडे. तर खूप प्रसन्न वाटतंय, खूप भारी वाटतंय. माझं तर पूर्ण बघू शकता, कपाळ पूर्ण कुंकवाने भरलंय. हिचं पण सेम आहे, विशालचं पण सेम आहे. तर दर्शन आमचं झालं आता. चल मग आम्ही उतरतोय, गड उतरेल आता मी लगेचच. तर चला, बघू शकता गडवरतून कसा दिसतोय ते. तर पुन्हा रिटर्न आपण रुपेनेच निघालो आहोत. आणि इकडे Aarvish, Aarvish, आरू बाबू हाय कर पिल्लू, आरू
हाय करा, हाय.
नाही, शांत बसलाय, बघतोय सगळं. तिकडे कोमल पण आहे. कोमल,
खूप छान दर्शन झालं आपल्याला, खूप छान.
हो ना.
जास्त म्हणजे गर्दी वगैरे पण नव्हती म्हणून छान झालं दर्शन.
मी आता प्रसाद घेते आहे आणि सर्वांसाठीच घेते प्रसाद. तर प्रसादामध्ये इकडे कलाकंद बर्फी आहे आणि ही मलाई आहे त्याच्यामध्ये, आणि कंदी पेढे जे बोलतात ना ते घेते, आणि ही सेम बर्फीच आहे. 100 रुपये पाव सांगितले त्यांनी. आणि वहिनीने स्पेशली सांगितलेलं की मला आहे ना ते पेढे खायचे आहेत, कंदी पेढे, ताई भेटले तर घेऊन या बोलले, खूप छान चव असते त्यांची. मग हे वहिनीसाठी घेतले आणि बाकी सगळ्यांच्या प्रसादसाठी ही बर्फी घेतली आहे, एक मलाई घेतली, कलाकंद घेतली. तर असे प्रसाद घेऊन झालाय माझा. बघू, दोन्ही पण दिलेत त्यांनी मला टेस्ट करायला. ही छान आहे, ही पण छान आहे, ही पण छान आहे, दोघंही खूप छान आहे. कलाकंद अप्रतिम आहे, मलाई बर्फी पण खूप छान आहे. बर्फी तुला मोबाईल देत टाकून. तर मंडळी, आमचा रिटर्नचा प्रवास चालू झालेला आहे. बसमध्ये आहोत आम्ही. Aarvish झोपलाय तिकडे, तुम्ही बघू शकता. विशाल पण आहे इकडे, कोमल पण झोपली आहे. आणि तेच तुम्ही पाहिलं, दर्शन खूप छान झालं आणि गर्दी नव्हती जास्त, त्यामुळे दर्शन पण पटकन भेटलं. आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहोत.
तर तेच मग हा व्हिडिओ इकडेच एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.